हॅलो हॅलो नमस्कार, मी Lilu Official. माझ्या Lilu Official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी जाते माझ्या दोन नंबर बहिणीकडे चेंबूरला. मधला प्रवास कसा आहे ते सुद्धा आपण बघूया. आणि
मी निघते आता चेंबूरला जायला. रेल्वे स्टेशनपर्यंत रिक्षानेच जाणार आहे. पोहोचणारच आहे आता दोन ते तीन मिनिटात रेल्वे स्टेशनला. आली आहे मी रेल्वे स्टेशनला. आता थोड्या वेळातच माझी रे चेंबूरची ट्रेनसुद्धा येईल. हे बघा, ट्रेनसुद्धा आलेली आहे. गर्दी कमी प्रमाणात होती तशी. ट्रेन निघालेली आहे चेंबूरला जायला. छानपैकी निसर्ग बघत बघत चाललेच होते मी एकटीच चेंबूरला. काय करणार मग, बाहेर या अशा पद्धतीने छानपैकी झाडं झुडपं बघतच जात होते एकटीच मस्तपैकी. बाहेरचं वातावरण पण खूप छान होतं खरं तर बघा. फायनली मी ताईकडे पोहोचलेली आहे.
मी पोहोचलेली आहे आमच्या ताईकडे आणि बघा दरवाजामधून ती देवी किती छान दिसते. आपण ती बघणारच आहोत, पण आतमध्ये एंट्री वगैरे केल्यानंतर आपण गप्पा मारू आणि पुढचा व्हिडिओसुद्धा मी काढणार आहे. सो तोपर्यंत वाट बघूया आपण. चला आतमध्ये.
मार्गशीर्षचा आज पहिला गुरुवार होता, त्याची आमच्या ताईने मस्तपैकी पूजा मांडली होती.
मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार होता.
देवीला छानपैकी तयार केलं होतं, तिला नथ घातली होती, तिला गळ्यातले अलंकार वगैरे घातले होते. तुम्हाला दाखवणारच आहे, तुम्ही पण बघा. चला तर बघूया. हे बघा देवीला किती छान नटवलंय, सजवलंय. छान दिसते की नाही आपली देवी. मुकुट आहे, तिला गजरा घातलाय, नाकात नथ घातली आहे, गळ्यात एवढे सगळे अलंकार. अरे वा, खूप छान. ही पाच फळं ठेवलेली आहेत, हळद कुंकू ठेवलेलं आहे. हे बघा देवीला किती छान नटवलंय, सजवलंय. छान दिसते की नाही आपली देवी. मुकुट आहे, तिला गजरा घातलाय, नाकात नथ घातली आहे, गळ्यात एवढे सगळे अलंकार. अरे वा, खूप छान. ही पाच फळं ठेवलेली आहेत, हळद कुंकू ठेवलेलं आहे.
केल्यासारखं दाखव.
फ्रेंड्स, आमची ताई आता पूजा करते. हे बघा, आपल्या देवीला हळद कुंकू लावलं जात आहे. बघा मस्तपैकी तिला किती छान दागिने घातलेले आहेत, छान नथ घातलेली आहे, तिला प्रसाद सुद्धा ठेवलेला आहे.
चांदीची लक्ष्मी आहे. खाली चांदीची लक्ष्मी,
ही तुम्हाला दिसते समोर चांदीची लक्ष्मी आहे. ही
शेरावाली,
शेरावाली देवी, हा बाप्पा आहे आणि ही जीवदानीची देवी आहे.
जीवदानी, एकवीरा,
एकवीरा देवी, जीवदानी देवी, गणपती बाप्पा, शेरावाली देवी.
ते पण एक देवी आहे.
हे बघा,
लक्ष्मी यंत्र,
हे लक्ष्मी यंत्र आहे. ही फळं आहेत, केळी आणि पाच फळं आहेत. त्यानंतर हा प्रसाद आहे, तीर्थ, बोल,
तीर्थ, शेंगदाणे साखरचा गोड प्रसाद,
शेंगदाणे साखरचा गोड असा प्रसाद,
हा शिरा.
शिरा. अरे वा, याच्यामध्ये बदाम पिस्ता घातलेत. वाव, बदाम पिस्ताचा शिरा आणि डाळ भात, शिरा आणि भाजी, असं हे देवीचं ताट केलेलं आहे आपण. आणि ताई आता देवीला वंदन करते. जय माता लक्ष्मी. फ्रेंड्स, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि याच्यामध्ये जर तुम्हाला काय सजेस्ट करायचं असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
इथे पानं लावलेलं दाखवते.
पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय.
पत्ते लावलेले दाखवते. काढू.